देवतारी त्याला कोण मारी, विठुरायाच्या दर्शनाला निघालेल्या गाडीला अपघात. सुदैवाने गाडीतील प्रवाशांना खरोचही नाही. चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने कार 20 फूट नाल्यात. पंढरपूर येथे दर्शनासाठी जात असताना घडला आहे अपघात. अंबड तालुक्यातील शहापूर या रोडवर आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूर येथे देवदर्शनासाठी जाणाऱ्या भाविकाच्या कार चालकाचे कारवरील नियंत्रण सुटल्याने कार रस्त्याच्या विरुद्ध दिशेला बसवण्यात आलेल्या सेफ्टी गार्डला धडकून रोडच्या लगतच्या 20 फूट खोल नाल्यात गेली. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. अकोला येथून काही भाविक कार क्रमांक MH 30 BL 6066ने पंढरपूर येथे आषाढी एकादशीनिमित्त देवदर्शनासाठी जात असताना जालना वडीगोद्री राष्ट्रीय महामार्ग 753 एचवरती अंबड तालुक्यातील मठतांडा शिवारात वळण रस्त्यावर सकाळी 9:30 वाजेच्या सुमारास चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने अपघात झाला आहे. या अपघातात कार रस्त्याच्या विरुद्ध दिशेला बसवण्यात आलेल्या सेफ्टी गार्डला धडकून रोडलगतच्या 20 फूट खोल नाल्यात गेली. यात सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नसून कुणालाही दुखापत झाली नाही. यालाच म्हणतात देवतारी त्याला कोण मारे. विठ्ठल भक्तीच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी निघालेला प्रवासी मात्र सुखरूप बचावला. गाडीचे मात्र नुकसान झाले. यानंतर सदर गाडी क्रेनच्या साहाय्यानं रोडच्यावर काढण्यात आली व नंतर दुरुस्तीसाठी नेण्यात आली.